Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी अतुल सोनकांबळे. अंबड तालुक्यातील गोंदी पोलीस ठाणे येथे कार्यरत वडीगोंद्री बीटचे बीट जमादार गोपाल दिलवाले यांची नुकतीच पोलीस हेड कॉन्स्टेबल म्हणून पदोन्नती. जालना जिल्हा प्रतिनिधी संतोष कांबळे. जालना जिल्हा पोलीस अधीक्षक अक्षय शिंदे यांच्या आदेशानुसार व ज्येष्ठता सेवानुसार झालेली असून त्यांच्यासह विलास निवृत्ती वाघमारे सुखापुरी बीट जमादार, बाबासाहेब रामनाथ गोल्ड साष्ट पिंपळगाव बीट जमादार, नारायण बाजीराव माळी तीर्थपुरी बीट जमादार यांची पोलीस नाईक पदावरून पोलीस हेड कॉन्स्टेबल पदावर पदनियुक्ती जाहीर करण्यात आली आहे. यावेळी या सर्वांचे गोंदी पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, पोलीस निरीक्षक गोंदी दीपक लंके, तीर्थपुरी पोलीस ठाणे गजानन कौसाळे, पोलीस उपनिरीक्षक शहागड पोलीस चौकी यांनी या सर्व पदा कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि पाहत राहा Vishwa twenty four news. Jalna जिल्हा प्रतिनिधी संतोष कांबळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.